हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश राहा. हा, तर चला, इकडं पाऊस पडायला लागलेला आहे, पाऊस. हा, आणि आज आहे शुभ गुरुवार. सगळ्यांना माझा उपवास. हम्म हम्म माझा उपवास आहे आज. हा, आज गुरुवार आहे ना, त्याच्यामुळं. हम्म. आणि आता इकडं पाऊस चालू आहे, दाखवू का? हा का, हा का, पाऊस पडायला लागलेला आहे बघा. हा का, इथपर्यंत आहे. हाय, पाऊस यायला लागलाय पाऊस. तर चालू आहे पाऊस. काय दिसतंय वर? हा, असं असं. हा, तर चला, आता आज आहे उपवास आणि आता बनवणार आहे मी खिचडी. आणि खिचडीपासून सुरुवात करते बरं का. हा, संध्याकाळची आपली रेसिपी जी येईल ती ह्याच्यातच येणार आहे. हम्म. तर चला, लय वाढवाय नको व्हिडिओ, मग लय वाढतो व्हिडिओ. हा, तर चला, सगळ्यांनी काळजी घ्या. आता बनवते मस्तपैकी खिचडी, साबू खिचडी. हम्म. बघा, बघितले? हा, तर आता ही बनवायची आपल्याला. या सगळ्यांनी खिचडी खायला. हम्म. मस्त साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. आणि आज उपासामध्ये गुरुवार, तर सगळ्यांनी या खिचडी खायला. बघा कशी आहे. हे बघा, ह्याच्यात आज बटाटा नाही टाकलेला बरं का मी, आलू नाही टाकले, फक्त खिचडी खिचडी आहे. हम्म. तर या सगळ्यांनी. बघा, मला उपास आहे आणि माझं कमी घेत घेतलं आहे खिचडी आणि दही. आणि जी प्लेटमध्ये दाखवली होती ना, ती खिचडी कुणासाठी असते माहिती आहे का? हे का,
एक नंबर.
हे का खिचडी, खिचडी खाणारा हा एकच नंबर.
एकच नंबर. एक नंबर.
तर ह्याला लय आवडते बरं का रिशूला खिचडी. तर हे बघा, आता ते त्यासाठी असते प्लेट भरून मस्त गच्च <laughs> असते ना ऋषी.
हम्म.
बोलव सगळ्यांना.
या सगळेजण खिचडी खायला.
हम्म. मी पण घेतली वाटीमध्ये. हे बघा, या सगळ्यांनी. शुभरात्री सर्वांना. आजची रेसिपी आहे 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 आहे. अरे वा वा, गरमागरम या जेवायला. जवळ मी लाईव्हवर होती ना, तेव्हा रोहनने बघा किती मस्त आपला मसाले भात बनवला. एकच नंबर मसाले भात. रेश्मा, रेश्मा ये बाळा जेवायला. हे बघा, हे बघा, माझा व्हिडिओ पकडी रे रोहन. अयो रेश्मा, राशी ये बाळा जेवायला. हे बघ मस्त अगदी. हे बघ, छान मसाले भात बनवलेला आहे रोहनने. हा, आणि माझ्या हातात हे आता धराणा पण रोहन पकडलं तर मी दाखवल तरी. कुकर अगदी मस्त बनवलेला आहे भात. बघे बाळा, ह्या ह्या का बघा सगळ्यांनी मसाले भात. आणि या सगळ्यांनी ह्या का काळी मिरी, लवंग, अगदी सगळा मसाले टाकलेत आणि छानपैकी हे बघा असा मसाले भात तयार तयार झाला.
बस धरते ही भी नहीं.
नाही अरे हे तर पडते ना, अरे पडू दे ना.
पडू के बाहर तो हाथ लाग गया अंदर.
हे बघा, हे का मस्त आहे ना बघा. तर या सगळ्यांनी जेवायला. रोहन म्हणतोय मम्मी सांडल, म्हटलं नाही सांडत, मी रोज दाखवतीये. सोयाबीन वडी राशी सोयाबीन हे बघ. हा, तर या सगळ्यांनी अशा प्रकारे हे मसाले भात बनवलेला आहे रोहनने. रोहनने बनवला. आज जरा माझी तब्येत थोडीशी अशीच होती, पण मी बोलून आली सगळ्यांसंग बरं का, चांगली बोलली. हम्म. तर या सगळ्यांनी जेवायला. चला आता मी वाढून घेते बरं का. रोटी आहे माझ्यासाठी, कारण मला रोटी लागते. हम्म, भात जरी असला तरी मला रोटी पाहिजेनच. तर हे बघा अशा मस्तपैकी छान बनवलाय. आता मी वाढून घेते. तर चला हे बघा अशा प्रकारे मस्त वाढून घेतलेला आहे. हम्म. आणि आपली भाजी पण राहिली बघ, हे रेश हे राशी शिल्लक राहिली बाळा. तर आता चाललंय, आता हे पण जाईल जेवताना. आता आम्ही घेणार आहे ही. आणि हे हे ताट आहे आजचं मसाले भात. हे दिल्ली राईस आहे बरं का, लांब लांब जो तांदूळ असतो ना दिल्ली राईस, तो आहे हा बॅग. तर या सगळ्यांनी जेवायला मला वाटतंय की आता आहे ना उपास मी ह्याच्यावर सोडणार आहे. एक रोटी आहे रोहनला दिलाय आणि हे रोहनचं दही आहे, दही आणि भात. हम्म. या सगळ्यांनी जेव्हा ह्या का रोहन समोर.
हाय, या जेवायला सगळेजण.
आज रोहन तू बनवलाय मसाले भात, कोणी बनवलाय?
हम्म. मी बनवले.
रोहनने बनवलाय आज मसाले भात छानपैकी. मंदिरात पण ठेवलाय बरं का.
मस्त म्हणले.
छान म्हणलंय. अरे वा, काय हसलाय बाय, दाखव.
<laughs> मग ते मस्त बनलाय. तर चला आता मी पण घेतले वाढून. हे बघा, राईस पण घेतलाय, मसाले भात, भाजी आणि रोटी. तर या सगळ्यांनी जेवायला. का असं जेवण आहे आजचं. तर हे घे, हे पण घे ना भाजी. तर चाललंय आता रोहनचं जेवण. हम्म, आणि माझं पण. आणि तुम्ही पण या सगळे जेवायला. हम्म. हाय, नमस्ते, राम राम. या जेवायला. कसं वाटलं हा का आजचं जेवण? आज उपास सोडणारी मी ह्याच्यावर. हम्म. कारण जरा थोडंसं <laughs> काय नाही, बरी आहे आता. जेवलो आता, हे सगळं पोटात गेलं का नाही, हे मस्त होती, मग छान होती. आता पोटात काय नाही ना त्याच्यामुळं. तर चला, सगळ्यांना शुभरात्री आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण. आत्ताच लाईव्हवरून आलेली मी. हम्म. आणि भेटू आपण मस्तपैकी पुढच्या रेसिपीमध्ये, छान छान रेसिपीमध्ये. आणि या सगळ्यांनी जेवायला. हां, जे असेल ना साधं आणि सिंपल, हम्म, जास्त हे नाही. घरचं जेवण छान वाटतं. घरचं जेवण करा. हां, कसं का असाना. हां, आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. शुभरात्री सगळ्यांना आणि खुश राहा.